नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. पंतप्रधानांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता जारी. बिहारच्या मुख्यमंत्रीपदी नितीश कुमार यांचा आज शपथविधी. नवीन फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीमुळे गुन्हे सिद्धतेचा दर नव्वद टक्क्यांपर्यंत जाईल, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. गोव्यात आजपासून छप्पन्नावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, एक्क्याऐंशी देशांमधल्या दोनशे चाळीस चित्रपटांचा समावेश. आणि ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना गदिमा प्रतिष्ठानचा पुरस्कार जाहीर. आता सविस्तर बातम्या. विकसित भारतासाठी एक भविष्यकालीन कृषी परिसंस्था उभारण्याकरता सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते काल तामिळनाडूत कोइंबतूर इथं पीएम किसान सन्मान योजनेचा एकविसावा हप्ता जारी केल्यानंतर बोलत होते. यावेळी देशातल्या सुमारे नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण अठरा हजार कोटी रुपये वर्ग करण्यात आले. महाराष्ट्रातल्या नव्वद लाख चाळीस हजारांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख रुपये थेट जमा झाले. या कार्यक्रमात बोलताना पंतप्रधानांनी देशात शेती क्षेत्रात मोठे बदल होत असून त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट होत असल्याचं नमूद केलं. ते म्हणाले,
भारत की खेती में कई बड़े बदलाव होते देख रहा हूं। भारत नेचुरल फार्मिंग का ग्लोबल हब बनने के रास्ते पर है। हमारी बायोडायवर्सिटी एक नया आकार ले रही है। देश के युवा भी अब एग्रीकल्चर को एक मॉडर्न स्केलेबल अपॉर्चुनिटी के रूप में देख रहे हैं। इससे देश की रूरल इकोनॉमी को बहुत बड़ी ताकत मिलने जा रही है।
प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतात प्रायोगिक स्तरावर नैसर्गिक शेतीचा अवलंब करावा, नैसर्गिक शेतीचं हे क्षेत्र दरवर्षी वाढवत न्यावं, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. गेल्या अकरा वर्षात केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना हरतऱ्हेनं मदत केल्याचंही त्यांनी नमूद केलं. आंध्र प्रदेशात पुट्टपर्थी इथं श्री सत्यसाईबाबांच्या जन्मशताब्दी सोहळ्याला पंतप्रधान काल उपस्थित राहिले. सत्यसाईबाबांच्या महासमाधीचं दर्शन घेऊन त्यांनी आदरांजली अर्पण केली. साईबाबांच्या जीवनकार्याचा गौरव करणारं टपाल तिकीट आणि विशेष नाण्याचं प्रकाशनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कुमार यांच्यासह क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, अभिनेत्री ऐश्वर्या राय यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार आज शपथ घेणार आहेत. काल झालेल्या बैठकीत सम्राट चौधरी यांनी नितीश कुमार यांच्या एनडीएच्या विधिमंडळ नेतेपदी नियुक्तीचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व आमदारांनी एकमतानं पाठिंबा दिला. पाटण्याच्या गांधी मैदानावर आज हा शपथग्रहण सोहळा होणार आहे.
नवीन फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीत गुन्हे सिद्धतेचा दर नव्वद टक्क्यांपर्यंत नेण्याची क्षमता असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत आझाद मैदानावर या कायद्यांवर आधारित पाच दिवसीय प्रदर्शनाचं उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या कायद्यामुळे न्यायव्यवस्थेत आमूलाग्र बदल होत असल्याचं सांगत दोन हजार तेरामध्ये फक्त नऊ टक्के असलेलं गुन्हे सिद्धतेचं प्रमाण गेल्या दहा वर्षात त्रेपन्न टक्के झाल्याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं. ब्रिटिशांनी तयार केलेले फौजदारी कायदे लोकशाहीसाठी पोषक नव्हते, त्यामुळे नव्या कायद्यांची गरज होती, असं मुख्यमंत्री म्हणाले.
हे राज्य करताना साधारणपणे जी काही त्या ठिकाणी ब्रिटिश सरकार होतं त्या सरकारचा डॉमिनन्स राहील अशा पद्धतीनं या कायद्यांची रचना करण्यात आली होती. आणि म्हणून यातल्या अनेक तरतुदी अशा होत्या की ज्या एखाद्या डेमोक्रॅटिक सोसायटीमध्ये कदाचित त्याच्या फॅब्रिकला पोषक अशा त्या नव्हत्या.
उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या शिष्टमंडळानं काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या धोरणांवर यावेळी सविस्तर चर्चा झाल्याची माहिती गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. देशातल्या दोनशे बहात्तर प्रतिष्ठित नागरिकांनी लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी तसंच काँग्रेस पक्षावर गंभीर आरोप करत एक खुलं पत्र प्रसिद्ध केलं आहे. गांधी यांनी निवडणूक आयोगासारख्या घटनात्मक संस्थांना कलंकित केल्याचा आरोप या पत्रात करण्यात आला आहे. हे पत्र लिहिणाऱ्यांमध्ये निवृत्त न्यायाधीश, राजदूत, निवृत्त सरकारी अधिकारी आणि सशस्त्र दलातील माजी अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
गदिमा प्रतिष्ठानचा गदिमा पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जाहीर झाला आहे. गदिमा प्रतिष्ठानचे कार्यकारी विश्वस्त आनंद माडगुळकर यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. एकवीस हजार रुपये, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या चौदा डिसेंबरला ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांच्या हस्ते हा पुरस्कार सुहास जोशी यांना प्रदान करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी अनमोल बिश्नोई याला अकरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आली आहे. बिश्नोई याला काल अमेरिकेतून भारतात आणल्यानंतर राष्ट्रीय तपास संस्था एनआयएनं ताब्यात घेतलं.
एनआयएनं दाखल केलेल्या आरोपपत्रांमध्ये लॉरेन्स बिश्नोई आणि अनमोल बिश्नोई या दोन भावांनी दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या काळात गोल्डी ब्रार या दहशतवाद्याला विविध गुन्ह्यात मदत केल्याचं म्हटलं आहे. अभिनेता सलमान खान याच्या घरावर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणातही अनमोल बिश्नोई एक आरोपी आहे. छत्रपती संभाजीनगर इथं खासगी बसच्या उघड्या डिक्कीमुळे झालेल्या अपघातात दोन महिला ठार झाल्या. पंचवटी परिसरात काल पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. मध्य प्रदेशातून देवदर्शन करून परतलेल्या या महिला रिक्षात बसून आपल्या घरी जात असताना एका खासगी बसच्या डिक्कीच्या उघड्या झाकणाला ही रिक्षा धडकली. या अपघातात रिक्षाचं छत कापलं जाऊन त्यात बसलेल्या महिलांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या जयंतीनिमित्त काल त्यांना अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर इथं विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं क्रांती चौकातील लक्ष्मीबाईंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनाही काल त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नगराध्यक्षपदासाठी दाखल एकूण एकोणनव्वद अर्जांपैकी सदुसष्ट अर्ज वैध तर बावीस अर्ज अवैध ठरले आहेत. नगरपंचायती तसंच नगरपरिषदांच्या सदस्यपदासाठी दाखल एक तीनशे एक हजार तीनशे बारा अर्जांपैकी तब्बल चारशे तीस अर्ज बाद झाले तर आठशे ब्याऐंशी अर्ज वैध ठरले आहेत. जालना जिल्ह्यात परतूर मंठा परिसरातल्या वीज वितरण व्यवस्थेसाठी चौतीस कोटी पंचेचाळीस लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. आमदार बबनराव लोणीकर यांनी ही माहिती दिली. या माध्यमातून वीज उपकेंद्राच्या क्षमतेत लक्षणीय वाढ होऊन ग्रामीण भागातील घरगुती ग्राहकांना सुरळीत वीज पुरवठा मिळेल असा विश्वास लोणीकर यांनी व्यक्त केला. नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यातल्या रायवाडी शिवारात कापसाच्या शेतीमध्ये गांजाची झाडं लावल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं काल छापा टाकून सहा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा अडुसष्ट किलो तीनशे चाळीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला. या प्रकरणी लोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर इथं राष्ट्रीय नवजात शिशु सप्ताह साजरा करण्यात आला. काल या कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर आशिष थिटे यांनी नवजात बालकांचं संगोपन आणि काळजी याबाबत मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ नागरिक पालनपोषण आणि कल्याण कायद्याविषयी जनजागृतीसाठी लातूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि लातूर उपविभागीय कार्यालयाच्या वतीनं काल मातोश्री वृद्धाश्रम इथं विशेष शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. सेवानिवृत्ती प्रकरणी उच्च न्यायालयातलं अपील नाकारण्यासाठी लाच मागणाऱ्या सरकारी वकिलाला जालन्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली. शरद बांगर असं या वकिलाचं नाव असून त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदेड जिल्ह्यात देगलूर तालुक्यातल्या भायगाव इथला ग्रामसेवक वामन बिरादार याला चार हजार रुपयांची लाच घेताना काल पकडण्यात आलं. घरकुलाचा हप्ता मिळवून देण्यासाठी त्यानं ही लाच मागितली होती. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त परभणी इथं काल एकता पदयात्रा काढण्यात आली. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठातून निघालेल्या या पदयात्रेला विद्यार्थी तसंच नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते.
राज्यात काल तापमान आणखी घसरल्यानं थंडीचा कडाका वाढला आहे. नाशिक जिल्ह्यात निफाड इथं राज्यभरात सर्वात कमी सात अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. नाशिक इथं नऊ पूर्णांक सात, छत्रपती संभाजीनगर तसंच नांदेड इथं सुमारे साडेदहा अंश तर परभणी इथं अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पंतप्रधानांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता जारी. नवीन फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीमुळे गुन्हे सिद्धतेचा दर नव्वद टक्क्यांपर्यंत जाईल, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि गोव्यात आजपासून छप्पन्नावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.